नमस्कार, मी प्रदीप जाधव. तुम्ही पाहतात Aawaj vanchit bahujanancha. बर्डी, तालुका जिल्हा जालना. बर्डी गावात बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथाच्या सांगता समारंभाचा आणि अश्विन पौर्णिमा उत्सवाचा भव्य कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. या निमित्ताने गावात बौद्ध अनुयायांच्या मोठ्या संख्येने उपस्थिती होती. कार्यक्रमाच्या प्रमुख अतिथी म्हणून पूजनीय भिक्खू बुद्ध धम्मपाल उपस्थित होते. त्यांनी आपल्या प्रभावी धम्मदेशनेत तथागत गौतम बुद्धाचे करुणामय जीवन, सम्यक विचार आणि समाज परिवर्तनासाठी दिलेला धम्ममार्ग यावर सखोल प्रकाश टाकला. त्यांनी सर्वांना धम्माचे अध्ययन, आचरण आणि प्रसार करण्याचे आवाहन केले. ग्रंथवाचनाचे कार्य अरुणताई विजय गंगातिवरे यांनी मनोभावे पूर्ण केले. त्यांच्या उत्कृष्ट ग्रंथ वाचनाबद्दल भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने त्यांना बुद्ध आणि त्यांचा धम्म ग्रंथ भेट देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी गयाबाई मागाडे यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि माता रमाई यांच्या त्यागमय जीवनाचा दखल देत समाजासमोर प्रेरणादायी विचार मांडले. त्यांनी बौद्ध धम्माच्या माध्यमातून सामाजिक एकता, समानता आणि बंधुत्वाचा संदेश दिला. कार्यक्रमास परिसरातील शिवराम लहाने, चोखाराम लहाने, तानाजी मस्के, मदन रंधवे, यशवंत रंधवे, राहुल सदावर्ते, ज्ञानेश्वर मोरे, मधुकर मस्के, दादाराव बोरुडे, मिलिंद मागाडे, सोमाजी लहाने, विष्णू रौंदळे, सनेश रंधवे, बाबुराव मस्के, हरिभाऊ लहाने, प्रकाश शिंदे, विलास दांडेकर, भास्कर गाडेकर, रंगनाथ जाधव, संगीता मोरे, रमाबाई शिंदे, सुनीता लहाने, कमल शिंदे व गावातील उपासक उपासिका, युवक व युवती यांच्यासह बौद्ध अनुयायांची उत्स्फूर्त उपस्थिती लाभली. कार्यक्रमाचे आयोजन शिलेदार तरुण मित्र मंडळ व बौद्ध पंच कमिटी बर्डी यांच्या वतीने करण्यात आले. कार्यक्रमाचे संचालन कुशलतेने करण्यात आले, तर शेवटी सूत्रसंचालकांनी सर्व उपस्थितांचे आभार मानून समारोप केला.
त्याला आपलं जनता जागी व्हायसाठी केलं आहे ना. तर मग आपण काम पाहिलं कसं होईल, आपल्याला जावंच लागेल ना बारा गावाला. आपल्या गावा बारा गावाचा गट केल्यामुळं आपण म्हणतो नाही सोयाबीन राहिली बाई, मग हे राहिलं बाई, ते राहिलं बाई. बाबासाहेबांनी एवढं जर केलं आपल्यासाठी, त्याचे लेकरं मेले, त्याची बायको मेली, त्याने किती कर्तव्य केलंय. आपल्याला एक दिवस लय जड होतोय का यायला, पण एवढं कोण जाणून घेत नाही. पण बारा गावाचा गट कसा केलेला आहे, साऱ्या गावामुळे सारी आपली जनता जागी व्हावा. ते अंधारात होतं तर उजेडात कोण आणलंय आपल्याला? बाबासाहेबांनी आणलंय ना. मग काम पाहिल्यावर कसं होईल? तर सारे ना असं हे याच बारा गावाला जायचं की कसं हुरूप येतोय की ह्या गावचे लोक आले बा, त्या गावचे लोक आले बा, आपण काम पाहिले ना यांना कसं होईल. आता दोन बाऱ्या नाही आले मी तर बाई गया ताई तुम्ही नाही, मी किती काम असलं तरी मी येते कार्यक्रमाला, मला यावंच लागतंय की आता आमच्या गावाला काय समाज लहान आहे त्याच्यामुळे आमचं कोणीच नाही, पण आमचं पूर्ण आमच्या घरातलं कुटुंब एक दोन तीन बाकीचे नाही आले तर चालतंय. एवढे जर बारा गावचे लोक आले असतील तर कशासाठी आले नका काय ना कोणी, पण आपण गेलो तेवढंच मान्य पडतंय त्याने की काय बाई तुम्ही आता तुमचा मुलगा येतोय, तुमचे पती येते, म्हणून आपल्याला जावं लागतंय ना. आपण नाही आलं तर लोक बारा गावचे कसे येते की त्याच्यामुळे आपण काम धंदा सारं सोडून तरी की आपलं कर्तव्य जायचं, जे होतंय ते करायचं. असं काम धंदा म्हणल्यानं कसं माणूस हे होईल. आणि असं नाही की बाई मी नाही बोलत, मी नाही आणि मला भे वाटतंय, याच्यात काय भ्यायचं. आपण जर पुढं गेलं हळूहळू हळूहळू ह्या पायरीवर त्या पायरीवर माणूस घट होतंय. आणि असं नाही मागं राहिलं तर मागच राहतंय. मग असं नाही करायचं. आणि प्रत्येक गावाला जायचं, काम धंदा असा पाहायचा नाही की आपल्या बाबासाहेबांना काय केलंय काय झालंय. आपल्याला आपला.
हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, मित्रांना शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण हा आहे Aawaj vanchit bahujanancha, तुमचा हक्काचा आवाज.